बारामतीतल्या विमानाच्या या स्फोटासह महाराष्ट्रानं धडाडीचा नेता गमावला. भीषण विमान अपघातात Ajit Pawar यांचा मृत्यू झाला. विमान अपघाताच्या आधीचा हा व्हिडिओ आहे. लँडिंगला अडचण झाल्यानं पायलटनं विमान हे पुन्हा आकाशात घेतलं आणि विमान आकाशात कशा प्रकारे घिरटा मारतंय हे या व्हिडिओतून दिसतंय. बारामतीच्या जळगाव सुपे या गावातून हे विमान जात असताना भयंकर आवाज येत असल्यानं एका मुलीनं मोबाईलमध्ये हा व्हिडिओ शूट केला.
जळगाव सुपेमध्ये राहते. मला सकाळी 8:35-36ला इथून एक विमान जाताना दिसलं. त्याचा आवाज खूप भयंकर येत होता, म्हणून त्याचे काही फोटो व्हिडिओ घेतले आणि थोड्याच वेळात पुढं जाऊन समजलं की त्याच्यात दादा होते.